राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीची मतमोजणी आज नवी दिल्लीत अकरा वाजता सुरू होणार संध्याकाळी निकाल अपेक्षित असंघटित कामगार कल्याणकारी मंडळांमध्ये वृत्तपत्र कामगारांचाही समावेश होणार कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची माहिती राज्यातील सर्व कारागृहातील बंदींच्या सहा वर्षांखालील बालकांसाठी स्मार्ट अंगणवाडी संकल्पना प्राधान्यानं राबवणार महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे राज्य सरकारनं घेतलेल्या कर्जमाफीच्या निर्णयावर पूर्णपणे समाधानी नाही आमदार विनायक मेटे यांचं मत महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील उपांत्य फेरीत आज भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात लढत आणि राज्यात सर्वदूर पाऊस काहीसाच स्थिरावला सांगली जिल्ह्यात कृष्णा वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ नमस्कार साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीची मतमोजणी आज सकाळी अकरा वाजता नवी दिल्लीत सुरू होईल सर्वप्रथम संसद सदस्यांच्या मतांची पेटी उघडली जाईल आणि नंतर राज्यांमध्ये झालेल्या मतदानाच्या पेट्या उघडल्या जातील रालो आघाडीचे उमेदवार रामनाथ कोविंद आणि विरोधी पक्षांच्या उमेदवार मीरा कुमार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत येत्या चोवीस तारखेला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची कारकीर्द संपेल एकूण मतदारांच्या मतांच्या पन्नास टक्क्यांपेक्षा किमान एक मत जास्त जो उमेदवार मिळवेल तो राष्ट्रपतीपदाचा मानकरी ठरेल राष्ट्रपतीपदासाठी सतरा जुलैला मतदान झालं आणि नव्याण्णव टक्के झाल्याची नोंदही करण्यात आली आहे शेतकऱ्यांच्या समस्या आणि गोरक्षणाच्या नावाखाली होणाऱ्या हत्या आणि हिंसाचार मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात काल झालेल्या गदारोळामुळे कामकाज वारंवार तहकूब झालं गोरक्षणाच्या नावावर देशभरात होणाऱ्या हत्या आणि हिंसेप्रकरणी विरोधकांनी राज्यसभेत सरकारकडून स्पष्टीकरण मागितलं अशा प्रकरणांमधल्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून सरकार या प्रकरणी गंभीर असल्याचं उत्तर केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी दिलं केंद्र सरकारनं सर्व राज्यांना अशा प्रकरणांमध्ये त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत असंही अहिर म्हणाले दरम्यान आकाशवाणी वृत्त विभागात पीटीआय आणि यूएनआय वृत्तसंस्थांची सेवा बंद करण्याची सरकारची कुठलीही योजना नाही असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी लोकसभेत स्पष्ट केलं एका प्रश्नाला त्यांनी लिखित उत्तर दिलं सध्या आकाशवाणीत हिंदुस्तान समाचार या वृत्तसंस्थेची सेवा मोफत घेतली जाते मात्र इतर कुठल्याही वृत्तसंस्थांची सेवा बंद केली जाणार नाही असं राठोड यांनी स्पष्ट केलं नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून वारंवार होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनामुळे जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यातल्या शेकडो शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे गेल्या दोन दिवसात या भागातल्या सुमारे आठ हजार नागरिकांना या भडीमाराची झळ पोहोचली आहे दरम्यान पोलिस आणि नागरी प्रशासनानं दोनशे सतरा विद्यार्थी आणि पंधरा शिक्षकांची तीन शाळांमधून सुखरूप सुटका केली नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून सुरू असलेला गोळीबार आणि तोफ्यांच्या माऱ्यामुळे या शाळांमधले विद्यार्थी आणि शिक्षक अडकले होते या सर्वांना बुलेटप्रूफ वाहनं आणि बसमधून सुरक्षित ठिकाणी नेण्यात राज्यातल्या काही के केंद्र सरकारनं असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षितता पुरवण्याच्या उद्देशानं एकतीस डिसेंबर दोन हजार आठ रोजी असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियम दोन हजार आठ पारित केला असून सोळा मे दोन हजार नऊ पासून देशात या अधिनियमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे 2013 2013 2013 या अधिनियमाच्या कलम चौदा अन्वये महाराष्ट्र शासनानं तीस मे दोन हजार तेरा रोजी महाराष्ट्र असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा नियम दोन हजार तेरा पारित केले असून तीस मे दोन हजार तेरापासून या नियमांची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे त्यामुळे असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियम दोन हजार आठच्या कलम सहा अन्वये राज्यात लवकरच महाराष्ट्र राज्य सामाजिक सुरक्षा मंडळ स्थापन केलं जाणार असून या मंडळात वृत्तपत्र कामगारांचाही समावेश होणार आहे अशी माहिती कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिली वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याच्या मागणीसंदर्भात आयोजित बैठक काल कामगार मंत्री संभाजी पाटील निरंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयामध्ये झाली असंघटित कामगारांसाठी नव्याने स्थापन करण्यात येणाऱ्या या मंडळाच्या माध्यमातून राज्यातील तीन कोटी पासष्ट लाख असंघटित कामगारांना विविध सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जाणार आहे राज्यातल्या सर्व कारागृहातल्या महिलाबंदींच्या सहा वर्षाखालील बालकांसाठी स्मार्ट अंगणवाडी संकल्पना प्राधान्यानं राबवण्याची घोषणा महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी काल केली महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाच्या शिष्टमंडळाबरोबर आयोजित बैठकीत त्या काल मुंबईत बोलत होत्या यावेळी आयोगाचे अध्यक्ष प्रवीण घोगे आणि इतर सदस्यही उपस्थित होते यावेळी कारागृहातल्या बालकांच्या विविध समस्यांवर चर्चा झाली आयोगाच्या शिष्टमंडळानं उपस्थित केलेल्या बालकांच्या समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन यावेळी मुंडे यांनी दिलं राज्य सरकारनं घेतलेल्या कर्जमाफीच्या निर्णयावर पूर्णपणे समाधानी नाही असं आमदार विनायक मेटे यांनी म्हटलं मेटे यांनी शिवसंग्रामप्रणीत भारतीय संग्राम पक्षाची स्थापना केली असून या अनुषंगानं जालनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते कर्जमाफीच्या निकषांबद्दल दररोज वेगवेगळी विधानं येत असून त्याबद्दल चांगला संभ्रम निर्माण झाला आहा सरकारनं कर्जमाफीची मुदत वाढवून ती तीस जून दोन हजार सतरापर्यंत करावी असं यावेळी म्हणाल भारतीय संग्राम पक्षानं स्वतंत्र काम सुरु असून या पक्षाच्या धोरणांची माहिती कार्यकर्ते आणि सर्वसामान्यांपर्यंत मेटे मी राज्यभर दौरा सुरु कला अंतर्गत त्याअंतर्गत जालना इथं काल त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला राज्य सरकारनं ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली त्या स्वरूपात राज्यातल्या अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ संत रोहिदास महामंडळ दिव्यांग विकास महामंडळ आदिवासी विकास महामंडळ अशा बारा महामंडळांची कर्ज माफ करावीत अशी मागणी सर्व मातंग संघटनांच्या वतीनं करण्यात आली मातंग संघटनेची बैठक पुण्यात आयोजित करण्यात आली होती या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही मागणी करण्यात आली या संदर्भात राज्य सरकारनं विचार न केल्यास मागासवर्गीय सुकाणू समितीच्या वतीनं राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला या बैठकीला हनुमंत साठे आरपीआय पुणे शहराध्यक्ष आणि जिल्ह्यातील मातंग आघाडीचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते शेतकऱ्यांना शेतीमध्ये लाख मोलाची मदत करणारे सरजा राजा म्हणजे त्यांच्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त होते ती पोळ्याच्या दिवशी या दिवशी बैलांच्या प्रतिकृतीची पूजा केली जाते आणि या प्रतिकृती तयार करण्याची परंपरा आजही टिकून आहे आजच्या आधुनिक युगातही जुन्या कुंभारवाड्यात मातीचे बैल तयार करण्याची परंपरा टिकून आहे कुशल कारागिरांची चौथी पिढी हे काम करत आहे कुंभारवाड्यातली दहा ते पंधरा कुटुंब दरवर्षी हे काम करत असतात हे बैल तयार करण्यासाठी साधी काळी माती शेण आणि विविध प्रकारच्या रंगांचा वापर केला जातो नाजूक आणि कौशल्याचं असलेलं हे काम जास्त काळ चालणार आणि कष्टाच असल्यानं आर्थिक दृष्ट्या न होत आहे आहे त्याच्यानंतर पहिला आम्हाला सगळं फोकटे गाठायचं आता सगळं घ्यावं लागत पाचशे रुपये टेम्पो मातीचा आहे शेणाची पाठी पंचवीस तीस रुपये आहे त्याच्यानंतर कलरला जवळ हजार बाराशे रुपये तेवढं म्हणजे किती लई आलं तर जडीच हजार होतो त्याच्याशिवाय काही होत नाही मात्र तरीही मातीच्या बैलांना साकारण्याचं कौशल्य नवी पिढी आवडीनं आत्मसात करत आहे कुंभारवाड्यात घरोघरी मातीचे बैल बनवण्याचं काम सुरू असून सुमारे ऐंशी हजार छोटे बैल तयार झाले आहेत त्यांच्या रंगरंगोटीचं काम अद्याप बाकी आहे शहरी भागात या मातीच्या बैलांना विशेष मागणी असून त्यांची विक्री कारागीर स्वतः आणि व्यापाऱ्यांमार्फत करतात घाम गाळून धान्य पिकवणाऱ्या बळीराजाला मदत करणाऱ्या राजाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे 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 मातीचे हे मातीचे बैल बैल उपयुक्त ठरतात भावनेतून तयार करण्याची कला कारागीर जोपासत आहेत गडचिरोली जिल्ह्यात धानोरा तालुक्यातल्या पाच दक्ष नक्षलवाद्यांनी नुकतंच पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं तसंच मुंगनेर जंगलात झालेल्या चकमकीत पोलिसांनी तीन महिला नक्षलवाद्यांना ठार केलं या दोन्ही घटनांमुळे नक्षलवादी चळवळीला मोठा धक्का बसल्याचं उघड आलं आहे अनेक नक्षलवादी संघटनातून बाहेर पडत आहेत तसं जनताही आता नक्षलवाद्यांना साथ देत नसल्याचं नक्षलवाद्यांनी आपल्या सहकार्यान लिहिलेल्या पत्रातून स्पष्ट झालं शासनाच्या विविध योजनांची माहिती नक्षलवाद्यांना रेडिओ वर्तमानपत्र आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून मिळत आहे त्यामुळे अनेक नक्षलवादी आत्मसमर्पण योजनेचा लाभ घेऊन या चळवळीतून बाहेर पडत आहेत गडचिरोली जिल्हा पोलिसांतर्फे जी पत्रं नक्षलवाद्यांच्या नातेवाईकांना लिहिलेली जातात त्यांचा स्पष्ट उल्लेख करून अशा प्रकारच्या पत्रांमुळे आणि या धोरणामुळे अधिकाधिक नक्षलवादी प्रलोभनाला बळी पडून शरणागती पथक आहेत असा स्पष्ट उल्लेख नक्षलवाद्यांनी स्वतःच्या साहित्यामध्ये स्वतःच्या कॅडरना मोटिवेट करण्यासाठी दिलेला आहे त्यामुळे या साहित्यामुळे आणि या, या आता रिसेंटली झालेल्या आत्मसमर्पणामुळे नक्षलवाद्यांसमोर आत्मसमर्पण मुंबई जुहू इथं मोकळ्या मैदानांसाठी ठेवलेली जमीन एका खासगी संस्थेला आणि दोन गृहनिर्माण संस्थांना दिल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं म्हाडा तसंच खासगी संस्थांना प्रत्येकी दोन लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे जुहूमधल्या दोन जागा अंजुमन ट्रस्ट संस्थे या संस्थेला आणि दोन गृहनिर्माण संस्थांना मार्च दोन हजार सतरामध्ये म्हाडानं दिल्या होत्या या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर न्यायालयानं दंड ठोठावला ज्या घाईघाईथे भूखंड देण्यात आले ती पाहता या व्यवहारात संशयालाही जागा आहे असंही न्यायालयानं म्हटलं आहे सेंद्रिय खताचा वापर करून पिकवलेल्या भाजीपाल्यांची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे सांगलीतल्या गृहिणी उर्मिला माळी यांनी घराच्या छतावर सेंद्रिय खतयुक्त भाजीपाला पिकवून गृहिणींसाठी एक नवा मार्गच दाखवून दिला आहे उर्मिला माळी यांनी घराच्या छतावर केलेली सेंद्रिय शेती या परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे विशेष म्हणजे उर्मिला माळी यांनी साडेआठशे चौरस फुटात ही भाजीपाल्यांची शेती फुलवली आहे चार वर्षापूर्वी चार ते पाच कुंड्यांमधून सुरू झालेला भाजीपाला लागवडीचा प्रवास आज सुमारे शंभर कुंड्यांपर्यंत झाला आहे आणि भाजीपाला आणण्यासाठी मुळात मला ते बाजार लांब आणि पुन्हा ते विषयुक्त मिळायचं त्यामुळे मी आपल्या सातशे ते आठशे स्क्वेअर फुटाचा टेरेसचा तिथं आपण किचन टेरेस किचन गार्डन करावं ही संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि मग मी ती सुरुवात करायला म्हणजे करण्यास सुरुवात केली मुख्यतः संपूर्ण शेती रासायनिक खतांचा वापर न करता गांडूळ खत गोमूत्र आणि कुजवलेला ओला कचरा वापरून करत आहे तसंच ठिबक पद्धतीने या शेतीला पाणी देण्यात येतं माळी यांच्या शेतीत सध्या त्या वांगी भेंडी गवारी कोथिंबीर पालक मेथी आणि शेपू या भाज्यांसह गवती चहा शेवगा आणि सीताफळांचं उत्पादनही घेत आहे जेव्हा त्यांनी स्टार्टिंग केलं होतं तेव्हा सगळ्यांनाच वेगळं वाटत होतं की हे काय म्हणजे इथे शेती आणि असं आम्हाला वाटत होतं की निगेटिव्ह रिस्पॉन्स येईल पण त्यांनी इतक्या छान पद्धतीने त्याला वेळच्या वेळी पाणी त्यांचे ऑर्गॅनिक खत केलं केलंय आणि जेव्हा हवं तेव्हा मिळतं म्हणजे असं लांब द्यायची गरज नाही काकू आहे का भाजी विचारलं की काकू सांगतात की हा भाज्या आहेत घरच्या घरी भाजीपाला उत्पादन करून घर खर्चात बचत करत पौष्टिक भाजीपालाही मिळवू शकतो हे दाखवून देत इतर गृहिणी कशी शेती करायची असा सल्ला त्या आवर्जून देतात फिरतं विज्ञान प्रदर्शन म्हणून ओळखली जाणारी सायन्स एक्सप्रेस मुंबईत दाखल झाली आहे परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि भाजपा आमदार राजपुरोहित यांनी या गाडीचं मुंबईत स्वागत केलं यावेळी शालेय विद्यार्थी उपस्थित होते या एक्सप्रेसचा मुक्काम बावीस जुलैपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं प्लॅटफॉर्म नंबर दहावर असून हे फिरतं प्रदर्शन सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत सर्वांसाठी विनामूल्य खुलं आहे सोळा डब्यांच्या या गाडीत विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी विशेष उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे हवामान बदलामुळे निर्माण झालेली वैश्विक आव्हानं यावर यंदाच्या प्रदर्शनाचा भर आहे सतरा फेब्रुवारीपासून या गाडीची सफर सुरू झाली असून आठ सप्टेंबरपर्यंत देशभरातल्या अडुसष्ट ठिकाणी ही गाडी आपला मुक्काम करणार आहे सुरू असलेल्या आय सी आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात आज भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार आहे ऑस्ट्रेलियाबरोबर झालेल्या बेचाळीस सामन्यांपैकी चौतीस सामन्यात भारताला हार पत्करावी लागली आहे मात्र मिताली राजच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ आजचा सामना जिंकण्यासाठी ऑस्ट्रेलियाला कडवी झुंज देण्याची शक्यता आहे आजचा सामना जिंकला तर भारताची गाठ अंतिम फेरीत यजमान इंग्लंडशी पडणार आहे आतापर्यंत फक्त एकदाच म्हणजे दोन हजार पाच साली भारतानं विश्वचषक स्पर्धेची अंतिम फेरी गाठली होती श्रीलंकेच्या दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ तयार असून या तयारीचं पूर्ण श्रेय संघालाच आहे असं मत टीम इंडियाचे नवे प्रशिक्षक रवी शास्त्री यांनी व्यक्त केलं श्रीलंका दौऱ्याला जाण्यापूर्वी मुंबईत रवी शास्त्री आणि कर्णधार विराट कोहली यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली त्यावेळी ते बोलत होते गोलंदाज प्रशिक्षक म्हणून भरत अरुण यांची आजवरची कारकीर्द उत्तम असल्याचं सांगत त्यांनी या निवडीचं समर्थनच केलं आधीच्या श्रीलंका दौऱ्यात भारतीय संघाला मिळालेल्या विजयामुळे खेळाडूंचा आत्मविश्वास वाढला आहे असं कर्णधार विराट कोहली यावेळी म्हणाला प्रशिक्षक निवडीविषयी विचारला असता मैदानात संघावर नियंत्रण ठेवणं हे आपलं काम असून त्या पलीकडे आपलं कार्यक्षेत्र नाही असंही कोहली यावेळी हवामान सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत लातूरमध्ये काल पाऊस झाला मात्र आता पावसानं काहीशी उखडीप घेतली आहे सांगली जिल्ह्यातही सर्वत्र जोरदार पाऊस होत असून त्यामुळे कृष्णा वारणा नदीच्या पाणी पातळीत वेगानं वाढ होत आहे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे गडचिरोलीत पावसाचं आता काहीसा कमी झाला असून काही भागात पावसाची रिमझिम मात्र सुरू आहे काही भागात ढगाळ वातावरण आहे येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे याच काळात कोकणात काही ठिकाणी जोरदार तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस तसंच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे पुन्हा एकदा चौदाव्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीची मतमोजणी आज नवी दिल्लीत अकरा वाजता सुरू होणार संध्याकाळी निकाल अपेक्षित असंघटित कामगार कल्याणकारी मंडळांमध्ये वृत्तपत्र कामगारांचाही समावेश होणार कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची माहिती राज्यातील सर्व कारागृहातील महिलाबंदींच्या सहा वर्षाखालील बालकांसाठी स्मार्ट अंगणवाडी संकल्पना प्राधान्यानं राबवणार महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे राज्य सरकारनं घेतलेल्या कर्जमाफीच्या निर्णयावर पूर्णपणे समाधानी नाही आमदार विनायक मेटे यांचं मत महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील उपांत्य फेरीत आज भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात लढत आणि राज्यात सर्वदूर पाऊस काहीसा स्थिरावला सांगली जिल्ह्यात कृष्णा वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ